नांदणी सुपरफास्ट न्यूज तुमची आमची विटातील वकील संघटना उतरली रस्त्यावर पोलीस ठाण्यावर काढला निषेध मोर्चा विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर विटा पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ विटा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली विटा वकील संघटनेच्या सर्व सदस्यांनी विटा पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा काढला यावेळी आक्रमक भूमिका घेतलेल्या वकील बांधवांनी थेट पोलीस ठाण्याच्या दारातच ठिया मारला कायदा आणि सुव्यवस्था यांच्या कोणत्याही प्रकारचे पालन न करता घटनाबाह्य कृत्य करून ॲडव्होकेट विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबांनी दिलेला नाहक त्रास मारहाण धक्काबुक्की शिबिगार धमकी याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करावी अन्यथा आमच्या वकील संघटनेमार्फत योग्य त्या कायदेशीर मार्गाने योग्य त्या न्यायालयात दाद मागण्यात येईल असा इशारा विटा वकील संघटनेच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना निवेदनाद्वारे दिला ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर विटा पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ विटा वकील संघटनेचे अध्यक्ष ऍडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली विटा वकील संघटनेच्या जोरदार घोषणाबाजी करत काया फिती मानून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून निषेध मोर्चा सुरुवात झाली छत्रपती शिवाजी महाराज चौक मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय मार्गे हा निषेध मोर्चा विटा पोलीस ठाण्यात आला त्यानंतर वकील संघटनेच्या शिष्टमंडळाने उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले मात्र यावेळी आक्रमक भूमिका घेतलेल्या वकील बांधवांनी थेट पोलीस ठाण्याच्या दारातच संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन सुरू केलं यावेळी सांगलीचे ज्येष्ठ विधीज्ञ प्रमोद ॲडव्होकेट गिरीश तापकिरे विटा वकील संघटनेचे अध्यक्ष विजय जाधव हो। उपाध्यक्ष विजय हो। सचिव सुखदेव कुंभार सहसचिव ॲडव्होकेट पद्मश्री महाजन सदस्य ॲडव्होकेट कोमल बायदंडे ॲडव्होकेट श्रद्धा महाजन ॲडव्होकेट विकास जाधव ऍडव्होकेट सागर जाधव रोहित पवार माझे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव यांच्यासह सर्व पदाधिकारी व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी पवन कांबळे गंभीरता जर साहेब आपण बघितली तर या ठिकाणी सर्व सदस्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे आपण आमची माझी विनंती आपल्याला की आमच्या सदस्यांचं थोडस आपण म्हणणं ऐकून घ्यावं आणि मग आम्ही आपणाला निवेदन देतो साहेब

आहे आधी ओळख नव्हती काल नाव तर ह्या आठ आपल्या कॉन्स्टेबल आमच्या शनिवारी रात्री पावणे पावणे बारा वाजता त्यावेळी त्यांनी नेहमीसारखे जे माझ्या दारात गेले सहा महिने चालू आहे आमच्या पलीकडे कोणतं एक तडीपार त्यांचं म्हणणं आहे जो राहतो त्यानं कुंभारवाडा विटा असा पत्ता दिलेला आहे कोळी तर त्याच्या घराची सेल्फी आम्ही काढतो आणि आम्ही जात असतो गेली सहा महिने मी आम्ही त्यांना विनंती करतो साहेब तुम्ही या जावा मी सुद्धा वकील आहे कायदा मीही मानतो तुम्ही फक्त तुम्ही ज्या गाड्या वाजवत येत आहे किंवा रात्री येताना हास्य विनोद करत येत आहे एका सेल्फी साठी तुम्ही आठ ते दहा जण येत आहे त्याच्यामुळे आमच्या वाड्यातली जी काय कुंभारवाडा आहे त्यातली प्रत्येकाची झोप मोडते रात्री साडेबारा एक वाजता माझे वडील वयस आहेत बाहेर हॉलमध्ये झोपलेले असतात ते सुद्धा जागे होतात एकदा एक वाजता झोपलेला माणूस हा परत झोपू शकत नाही आम्ही सात आठ वेळा विनंती केलेली आहे शनिवारी सुद्धा रात्री पावणे बारा वाजता पहिल्या ते साळुंके मॅडमांनी आणि सात आठ जण जे काय आले ते तिथं सेल्फी काढून विनोद करत होते हे माझ्या घराच्या सी सी टी व्हीवर रेकॉर्ड झालेलं आहे त्याबद्दल मी त्यांना बाहेर येऊन मॅडम आम्हाला काही त्या दिवशी सुद्धा मी अगदी मी वकील आहे सगळीशी वाचत सांगितलं मॅडम आपल्यामुळे थोडंसं आम्हाला डिस्टर्ब होत आहे प्लीज आम्हाला सहकार्य करा तोपर्यंत माझे वडील हे बाहेर आले त्या वडिलांच्या वडिलांशी त्यांनी वादावादी चालू केली त्यानंतर मॅडम मॅडमने म्हणलं मॅडम मी तुम्हाला आपण ते व्हिडिओ पाहावे दाखवतो सगळ्या पुरावे त्यानंतर त्यामध्ये ते म्हणले मी त्यांना म्हणतो मॅडम पाहिजे तर मी उद्या भेट घेतो पण एकदा हे थांबवा काय असेल ते दिवसा असेल तुम्ही कारवाई करा हे म्हटल्यानंतर त्या मॅडम तू मला कायदा शिकवणार का

माझ रेकॉर्डिंग मला घ्या माझ्या पूर्ण कारवाई करा मी आता इथं आपल्या ताब्यात आहे माझं म्हणणं आहे मी मॅडमने हे समजवत असताना मॅडमनी फोन करून अजून पोलीस कुमक बोलवली दोन पी एस आय आणि दहा कॉन्स्टेबल यांनी मला माझ्या घरात घुसून माझ्या वयस्क आई वडिलांना करून माझ्या पुतणीच्या हातात तिला ढकलून देऊन माझ्या बायकोला ढकलून देऊन तिथून मला एखादा मी मोठा गुन्हेगार असल्यासारखे मला ओढत आणलेला आहे रोडपर्यंत रोड पर्यंत की जिथं मशीद आहे मंदिर आहे तिथे कार्यक्रम होते दोन तीनशे तिथं <स्थिता> <स्थिता> उभा आहेत लोक त्या सगळ्यांनी हे सगळं बघितलं की आपल्या गल्लीतल्या एका वकिलाला फरफटत नेऊन तिथं गाडी टाकलेल त्यानंतर एका वकील एका आपल्या कर्मचाऱ्यांनी माझ्या गळ्यात असा हात घातला होता आणि माझा जबडा ओढला होता माझ्या तोंडात काहीतर घालायला लागलेला हे काय गेले त्यानंतर मी त्याला ढकलल्यानंतर तुम्ही दार न उघडता हो साहेब हे बघा तुमचंही बघा दार न लावता तुम्ही इथं मला आणलेलं आहे हे सुद्धा कुठेच तुम्ही बघा मी एवढा मोठा काय गुन्हेगार लागून गेलो किंवा मी अशी कुठली तिथं कृत्य केलं होतं की मला तुम्ही ह्याप्रमाणे त्यानंतर मला इथं आणून बसवून साहेब मी हाफ पॅन्टवर आलेलो आहे त्यानंतर मला काय इथलं आपल्या कर्मचाऱ्यांनी ओळखल्यानंतर मग सांगितलं मला येऊन इथं सांगितलं गेलं की एक तर तुमच्या मोबाईल व्हिडिओ डिलीट करा एक तर तुमचा सीडीआर द्या नाहीतर तुमच्या पोलीस स्टेशन मध्ये रात्री दोन वाजता दीड वाजता धमकी दिली आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची